नमस्कार, परभणी न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज तिसऱ्यांदा शपथ घेतली. परभणीत आमदार मेघनाताई बोर्डीकर यांच्या संपर्क कार्यालयात भाजपाच्या एन डी ए सरकारचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा शपथ घेतल्यामुळे फटाके वाजवून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. यावेळी भाजपाचे आकाशराव लोहट तालुका सरचिटणीस, विजया कातकडे चिटणीस, छाया मोगल, रोहिणी हलगे, नितीन शुक्ला, विजयराव लोह लोहट, श्रीरंगराव कदम बोर्डीकर, पांडुरंग माने, शंकर भांड भोंडवे, भगवान बेंद्रे, सतीश धानोरकर आदीसह कार्यकर्त्यांनी फटाके वाटून आनंदोत्सव साजरा केला.
आपकी बार मोदी सरकार, आपकी बार मोदी सरकार, आपकी बार मोदी सरकार. जय श्रीराम, जय जय श्रीराम, हर हर छत्रपती शिवाजी महाराज की डॉक्टर. आणि देशाच्या इतिहासामध्ये नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये तिसऱ्यांदा सरकार स्थापन होत आहे आणि आत्ताच नेमका शपथविधी सोहळा हा दि- नवी दिल्ली येथे पार पडलेला आहे. दे देश विदेशातून आणि महाराष्ट्रातून सगळ्या राज्यातून अनेक नेते मंडळी, कलाकार, वेगवेगळ्या क्षेत्रामधले राजकीय, सामाजिक, शैक्षणिक मोठमोठ्या क्षेत्रामधले या ठिकाणी शपथविधीला गेलेले आहेत आणि एन डी एचं सरकार आमचं स्थापन झालेलं आहे. याबद्दल आज या ठिकाणी आमदार बोर्डीकर मॅडमच्या ऑफिसच्या समोर आम्ही परभणी ग्रामीणच्या वतीनं या ठिकाणी जल्लोष साजरा करत आहोत आणि सर्व कार्यकर्त्यांची या- खूप म्हणजे असा आनंदोत्सव साजरा करत आहोत या ठिकाणी. आणि आम्हाला देशात एक स्थिर आणि चांगला विकासाच्या मुद्द्यावर काम करणारा पंतप्रधान पाहिजे होता आणि ते नरेंद्र मोदीच करू शकतात आणि नरेंद्र मोदींना तीनदा हॅट्रिक केली. एक सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आज भारतासारख्या अठरा पगड जातीच्या देशामध्ये तीनदा पंतप्रधान होतो आणि एन डी एचं सरकार स्थापन होतं बहुमतानं, हे याच्यापेक्षा मोठी गोष्ट म्हणजे दुसरी होऊ शकत नाही. त्यामुळं आम्ही या ठिकाणी आमदार बोर्डीकर मॅडमच्या ऑफिससमोर सर्व आमच्या महिला मोर्चाच्या काही पदाधिकारी आहेत आणि सगळ्या ग्रामीणचे पदाधिकारी आहेत, आनंदोत्सव या ठिकाणी फटाकडे वाजून पेढे घालून साजरा केलेला आहे.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.